अंबरनाथच्या नालंबी रोडवर दोन दुचाकींमध्ये घडलेल्या भीषण अपघातात एका तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय. या अपघाताचा सीसीटीव्ही देखील समोर आलाय. अंबरनाथ पश्चिमेच्या आनंदी लॉन्स समोर सहा मार्च रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास दोन दुचाकी स्वारांची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला होता. या अपघातात सुनील वाघे हा पंचेचाळीस वर्षीय तरुण गंभीर जखमी झाला. त्याच्यावर मुंबईच्या सायन रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र मंगळवारी सकाळी उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. घरातील कर्ता पुरुष गेल्याने संपूर्ण कुटुंबावर उघड्यावर यायची वेळ आली आहे. तर कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हालाखीची असल्याने रुग्णालयातून मृतदेह घरी आणण्यासाठी देखील कुटुंबाकडे पैसे नाहीत. त्यातच काही तांत्रिक कारणांमुळे रुग्णालय प्रशासनाने मृतदेह कुटुंबाच्या ताब्यात देत नसल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. तर या अपघाताला पूर्णपणे अंबरनाथ नगरपालिका प्रशासन जबाबदार असल्याचं गंभीर आरोप मृताच्या कुटुंबियांनी केलाय. कारण नालंबी रस्त्याचं काम अपूर्ण अवस्थेत असल्याने हा अपघात घडला. पालिकेच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी मृताच्या नातेवाईकांनी अंबरनाथ पालिकेकडे केली आहे.
सात तारखेला हा अपघात झाला. आम्ही इथून स्टेशनवरून चाललो होतो घरी. माझा भाऊ घरी सोडायला येत होता. समोरून मोटरसायकल आली आणि आम्हाला ठोकून दिला. आम्ही जागेवरतीच बेहोश झालो. आम्हाला काही सूध नव्हती. कोणी नेलं, कोणी हॉस्पिटलला पोहोचवले, काही माहिती नाही आम्हाला.
ते पण माहित नाही.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. त्या आरोपींना हजर करायला पाहिजे, हीच आमची हा त्यांना समोर येऊ द्या आमच्या.
आम्हाला दाखल करा त्यांना. तेव्हा आम्ही मागं घेणार तर नाही घेणार मागं.
हा.
माहिती पडलं आम्हाला.
हा, आम्हाला.
जे आरोपी आहेत ना. हा, लहान लहान मुले आहेत त्याचे, पेंटर काम करायच्या, भाजी घ्यायला गेलता ते अंबरनाथला, ते आमचे भावाला गेलं, त्याचे पाठवायला गेला, भावाला पाठवायला गेला, तिकडून दुसऱ्या लोकांची गाडी आली, यांना ठोकून दिलं एकदम, त्यांच्या अंगावर त्यांची काढली गाडी.
भावाला पाठवायला गेला.
सात तारखेला आमच्या इथे नालंबी रोडला ॲक्सिडेंट झाला होता. तर त्या रस्त्याचं काम अर्धवट झालेलं आहे. त्याचा पूर्ण हे सँक्शन पूर्ण झालेलं आहे. न नगरसेवक यांनी सगळ्यांनी सगळं मंजूर करून दिलेलं आहे. तरी नगरपालिका आणि मुख्य अधिकारी आणि मुख्य इंजिनियर हे सगळे ते रस्त्याचे कामं करत नाही. त्यांच्यामुळे आज तिथं कितीतरी अपघात झालेले आहेत आणि त्यामुळे आज एकाचा मृत्यू पण झालेला आहे. तरी हे अधिकार, मुख्य अधिकारी, नगरपालिका हे सगळे काय तिकडे लक्ष देत नाही. ते म्हणून एवढं मोठ बघा, आमच्या आदिवासी समाजाचं एवढं मोठं हे नुकसान झालेलं आहे. एक पोरगा मेलेला आहे, तरी ते अधिकारी तिकडे येऊन लक्ष देत नाही. त्यांचं दुर्लक्षामुळे आज एवढे मोठे अपघात झालेले आहेत. त्यामुळे त्यांनी तो रस्ता फटाफट मंजूर करून घ्यावा ही अशी आमची विनंती आहे मुद्दे अधिकारी करून. आणि नगरपालिका सुनील पुंडलिक वाघे आणि त्यांना तीन मुलं आहेत, त्यांच्या पाठिंबा कोणच नाही आहे.
त्यांना पण न्याय मिळाला पाहिजे. तो रस्त्याचं काम पण झाला पाहिजे लवकरात लवकर. हे आमची मागणी आहे मुख्य अधिकारीकडून आणि नगरपालिकाकडून.
त्यांची बॉडी तुम्हाला देत नाही याचं कारण काय सांगितलं?
कालपासून बॉडी देत नाही ते. आम्ही आदिवासी समाज आहे म्हणून आमची बॉडी त्यांनी माघारी ठेवलेली आहे. आ ते काल बॉडी गेलेली आहे, पण त्याचा आज पोस्टमार्टम झालेला आहे. एवढा आम्हाला त्रास दिलेला आहे. हे प्रशासन एवढं काय लक्ष दुर्लक्ष करते हे काय आम्हाला कळत नाही.
आता तुम्ही पोलीस स्टेशनला आले होते, नक्की काय उत्तर दिलं?
पोलीस स्टेशनला आलं तर पोलीस प्रशासनाने सांगितलं की तुम्ही अर्ज द्या, मुख्य अधिकारी नगरपालिकांचा हे अर्ज द्या, आम्ही अर्ज स्वीकारू.
यापुढे तुमची काय मागणी असणार?
आमचं हेच मागणं आहे की एफ आय आर दर्ज करा, तीनशे दोन कलम लागायला पाहिजे ते मुख्य अधिकारीवर, मुख्य इंजिनियरवर आणि या नगरपालिकावर. हे का दुर्लक्ष करतात ते? एवढं माणूस मेला तरी काय एवढं दुर्लक्ष करते? काय अजून वाट बघतात की बॉड्या अजून तिथून जाव्या त्या नालंबी रोडवरून, त्या रस्त्यावरून? काय एवढं दुर्लक्ष करतात हे पोलीस हे अधिकारी? त्यांच्यावर एफ आय आर झाली पाहिजे.